S G one Marathi news, आपला जिल्हा आपली बातमी. लाईक व शेअर करायला विसरू नका.
संपुष्टात आलेला आहे. आता आमचं राज्य शासनाला साकडं आहे, विनंती आहे. आम्ही आज आठवा दिवस आम्ही आमरण उपोषणाला बसलोय, बेमुदत उपोषणाला. या ठिकाणी आम्हाला सहा नंतर उठवलं जातं म्हणून आम्हाला घरी जावं लागतं आणि पुन्हा परत सकाळी नऊला येतो. तर आज परिस्थिती अनुरूप या प्रशिक्षक प्रशिक्षण पूर्ण झालेल्या प्रशिक्षितांना आम्ही कायमचा रोजगार द्या असं आमचा आग्रह आहे. पण शासन काय म्हणतं, आम्ही तुम्हाला रोजगार नाही देणार, आम्ही तुम्हाला सहा आणि पाच महिन्याची मुदतवाढ दिली. अरे सहा महिन्याची प्रशिक प्रशिक्षण पूर्ण झालंय ना, मग आणखी कसलं प्रशिक्षण पुन्हा पाच महिन्याचं देताय तुम्ही? तर राज्य शासनाला आपल्या I B N लोकमतच्या माध्यमातून मला सांगायचं आहे की राज्यकर्त्यांनो, वेळीच सावध व्हा. हा युवा बिघडण्याच्या अगोदर आज आठवा दिवस उजळलाय. आमची मागणी आहे प्रशिक्षण मुदतवाढीची नाही. सहा प्लस पाचचा मुद्दा, सहा प्लस पाच च प्रमाणपत्र घेऊन दाखवायचं आम्ही कुणाला? त्यामुळे हे आम्हाला तुमचं ढोंग लक्षात आलेलं आहे. या प्रशिक्षणार्थ्यांच्या तोंडाला तुम्ही पानं पुसलेले आहेत. निवडणुकी पुढे, विधानसभा निवडणुकीच्या पुढे तुम्ही या लाडका भाऊ म्हणून गोंजारलं आणि आता हा लाडका भाऊ तुमचा गो दोडका झाला आणि राज्यभर सगळे प्रशिक्षणार्थी जेव्हा रस्त्यावर उतरतात, आम्ही इथं सहा दिवसापासून आठ दिवसापासून आंदोलन करतो, आमरण उपोषण करतो, तेव्हा पाच महिन्याची मुदतवाढ देता म्हणजे तुमचा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवर डोळा ठेवून या युवकांना थंड करण्याचा प्रयत्न आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही या निर्णयाचा निषेधार्थ आमच्या इथे एक हजार प्रशिक्षणार्थी आज मुंडन करून या शासनाचा निषेध करतो.
बालाजी पाटील साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बालाजी पाटील साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बालाजी पाटील साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अकरा महिन्याचा कार्यकाल, अकरा महिन्याचा कार्यकाल, मानधनात वाढ, मानधनात वाढ, मुदतवाढीसह समायोजन, मुदतवाढीसह समायोजन. बालाजी पाटील साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बालाजी पाटील साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हम सब एक है, हम सब एक है. इनकलाब जिंदाबाद, इनकलाब इनकलाब अरे हमारी मांगे पूरी करो,
जिंदाबाद, जिंदाबाद. वरना खुर्ची खाली करो.
अरे हमारी मांगे पूरी करो,
वरना खुर्ची खाली करो.
पाच महिने नको, पाच महिने नको, पाच महिने नको, अरे तोंडी नको, तोंडी नको, अरे तोंडी नको, अरे तोंडी नको.
अकरा महिने हवे. अकरा महिने हवे. अकरा महिने हवे.
मानधनात वाढ, पंचवीस हजार रुपये मानधनात वाढ. शासकीय निमशासकीय सेवेमध्ये दहा टक्के आरक्षण. अरे मिळत कसं नाही? अरे मिळत कसं नाही?